मंडळी नमस्कार. शेवगा शेंगेचं महत्त्व फार अनन्यसाधारण आहे. शेवगा शेती ही त्या ठिकाणी आयुर्वेददृष्ट्या फार महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे बहुतांश शेतकरी आता शेवगा लागवडीकडे वळायला लागला आहे. पण शेवगा लागवड करत असताना मोठ्या प्रमाणात टेन्शन असतं ते शेवगा बियाणांचं. कारण काय होतं की बऱ्याचदा शेतकरी धाडस करतात, खर्च करतात, शेवगा बिया लावतात, पण बऱ्याच वेळा प्लॉट फेल जातात, लागवड काही असेल, चुकीचे बियाणं वगैरे असेल. पण या सगळ्याला अपवाद पिराची कुरोली तालुका पंढरपूरमधील उद्धव कौलगे नावाचे काका त्या ठिकाणी आहेत. कौलगे काकांकडे शेवगा शेती आहे. कौलगे काका त्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून शेवगा बियाणं विकण्याचं काम करताय. कौलगे काकांनी एक शेड्यूल पण तयार केलं आहे. ज्या शेतकऱ्याला शेवगा बियाणं देतात त्या शेतकऱ्याला अशा प्रकारची माहिती पण त्या ठिकाणी काका देतात. आणि या कागदामध्ये शेवगा कसा लावायचा, त्याची मशागत कशी ठेवायची, एवढंच नव्हे दिशा कशी पाहिजे, ही सगळी A to Z माहिती कौलगे काका त्या शेतकरी बांधवांना देतात. आणि त्यामुळेच आज कौलगे काकांच्या माध्यमातून अनेक शेतकरी शेवगा उत्पादक म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आले. शेवगा लावताना बियाणं कसं निवडायचं, शेवगा लागवडीनंतर त्याचं हार्वेस्टिंग, खत, पाणी, औषध कसं सगळं असतंय, ही सगळी माहिती शेवगा शेतीमधला अनुभव असणारे कौलगे काका यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झाले आपण करताय?
माझं नाव उद्धव गोवर्धन कौलगे. मी आज शेवग्याच्या क्षेत्रामध्ये 5 वर्ष झालं उतरलेलं आहे.
बर बर.
एक सुरुवातीला मी एक नाममात्र म्हणून एक 15-20 गुंठ्याची लागवड केली. बराच खर्च हुडकून हुडकून बाबा आपल्याला कुठं तर काही तर करायचं आहे म्हणून एक शेतीच करायची.
हा सगळा ऊस पट्टा आहे.
ऊस पट्टा आहे.
शेवगा कसं काय तुमच्या डोक्यात आलं?
काय झालं, ऊसाचं बी काय अडचण नव्हती. ऊस बी आमचा ज्या कारखान्याला जातो तो सगळ्यात नामांकित दर सुद्धा होता, परंतु तो जास्त दिवस क्षेत्र त्या ऊसाखाली गुंतत होतं.
बर.
शेवग्याचं काय व्हायला लागलं, रोज बाजारात जशी जर्शी गायचं दूध आपल्याला 2 दिवसाला आठवड्याला पगार होतो, तसा मला रोजच्या रोज शेवग्यापासून रोज उत्पादन मिळायला लागलं. मला वाटायला लागलं जर्शी गायपेक्षा आपल्याला हा शेवगा बरा आहे.
बर.
शेवगा बरा म्हणत म्हणत मला ऊसाच्या पेक्षा बी 2 पाऊल पुढं मिळायला लागलं उत्पन्न, म्हणून त्यात मी उतरलो, लागवड केली.
लागवड केली. किती झाड आहे सगळे आता?
आत्ता झाडं माझ्याकडं स्वतःकडं जवळजवळ 1200-1300 झाडं माझे आहेत.
बर.
माझ्या दोन्ही बंधूंचे जवळजवळ त्यांची सुद्धा झाडं आज 3-3 हजार, 3,000, एक जणाचं 3,500, जवळजवळ 13 एकर शेवग्याचे आमचं पूर्ण आमचा परिवार, कौलगे परिवार, माझ्या तिन्ही भावांचं 12-13 एकर क्षेत्र अर्ध्या एकराहून आज 13 एकराचं आमच्याकडे पूर्ण रोज 2.5 टनाची गाडी आमची शेवग्याच्या शेंगाची जाते.
तुमचं कौलगी परिवार असतं. बर. कसं अंतर कसं आहे?
अंतर आम्ही सुरुवातीला 10 बाय, म्हणजे आम्ही अर्धा एकर लावलो तेव्हा 10 बाय वाटायला रान गुततंय, पण आज असं वाटायला लागलं की 8 बाय 12 किंवा 14 जरी सोडलं तर हरकत नाही, का तर रोगाला बळी पडत नाही.
बर.
आणि जी शेतकरी अर्धा एकर लावतोय त्याने 8 बाय 11 12 ठेवायला काय हरकत नाही.
हां.
आणि जो पूर्णच कमी पाठीवर फवारा घेतोय त्यांना 8 बाय 10ची लागवड करावं, म्हणजे ते रोजच फवारा मारत बसायचं.
बर.
आणि जो आता ज्याच्याकडं आधुनिक पद्धतीने चालू आहे, ट्रॅक्टर आहेत, बॉलर आहेत, सगळे आहेत, त्यामुळं 12-14 फूट ठेवायला काय हरकत नाही.
शेवगा बियाणं निवडताना किंवा लावताना बऱ्याच वेळा टेन्शन असतंय. शेतकरी खर्च करतात, प्लॉट फेल जातात वगैरे, मग कशी काळजी घ्यायला पाहिजे, सुरुवात कशी करायला पाहिजे त्यांनी?
भरपूर भरपूर हो हो, घ्यायला अगदी अगदी ती महत्वाचा प्रश्न तो तर आहे बियाचाच.
हां.
काय व्हायला लागले अलीकडे सगळ्याकडेच बी मिळायला लागले ते. आम्ही म्हणतोय माझ्याकडे बी आहे, आमचा शेजारी म्हणतोय माझ्याकडे बी आहे, पण ज्या वेळेला आपण रानात लावतो 1 एकर लागवड करायला एक साधारण पहिल्या सुरुवातीला 15-20 हजार रुपये खर्च येतो.
बर,
बी लावल्यानंतर जर काय समजा एक बी आता आम्ही काय करतो, आता आम्ही पहिल्या सुरुवातीला एक पिशवी लावली, रोपवाटिकेतनं पिशवी आणली, पिशवी बी काय हरकत नाही, चांगलं तो बी रोपवाटिकावाला नामांकितच बी भरतो, पण एकच लावलंय पण तो एक बीची खात्री देऊ शकत नाही की माझं बी सक्सेसफुल होईल म्हणून.
किती बी लावायची? बी किती लावायची? हां हां हां. बर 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 बर
मग त्यावेळेला नर मादी कोणीच त्याच्यावर कुठेही उल्लेख झालेला नाही. मग आम्ही काय केलं, आम्ही आमच्या माध्यमातून आमच्या स्वतःच्या अनुभवातनं आज आम्ही पहिल्यांदा 2 बी लावलं, पण आज आम्ही सगळ्या शेतकरी बांधवाला सांगतो की 3 बी लावा.
नसतो, बरोबर. हां. हं, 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 हं. 3 बी एका वेळेस 3 बी लावायचे.
3 बी लावायचं, एक मध्य सेंटरला एक बी आणि दोन्ही बाजूला एक एक लावायचं.
हां. हं. बर बर.
त्याचं कारण काय तर एक बी आपल्याला साधारण 3-4 फूट आलं की अशा पद्धतीने एक कळी बाहेर निघते.
हां. बर.
सुरुवातीला ज्या झाडाला कळी निघेल बाहेर, हा जास्त जास्त किंवा एखादी पहिल्या झोटला तो झाड आपलं फायनल यशस्वी झालं आणि त्यानंतरची 2 झाडं हळूच आपल्या पद्धतीने उपडून घ्यायची.
जास्त. हां हां. बर बर. हां हां हां. बर.
म्हणजे एक झाड आपलं 3.5 महिन्यात तयार झालं.
हं. बर.
जर आपण एकच रोप लावलं असतं आणि जर समजा त्याला कळीच नाही आली असती तर मोकळा गडी सांभाळण्यापेक्षा आपण हे शेतकरी बांधवाला थोडं बीज जास्त जाते ते, पण भविष्यात आपल्याला ती शेती कुठं तर 8 बाय 16चा फेल होणे म्हणून आपण हा प्रयोग राबवतोय.
हां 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 हां. बर, 3 पैकी तुम्ही एक झाड धरलं, नंतर त्याचं मग उत्पादन वगैरे कशी प्रक्रिया पाहतो?
हो, धरतो. त्यानंतर 3.5 फूट 4 फूट उंचीला आलं की त्याची जसं आपलं लहान बाळ होतं तसं त्याची एक कळी दिसली की त्या कळीला आल्यानंतर 2.5 फुटावर आम्ही एक शेंडा खुडतो.
हं. हां हां. 2.5 फुटावर.
2.5 फुटावर, 2.5 फुटावर खोडल्यानंतर त्याच्या 4च फांद्या ठेवतो.
बर. हां. हं, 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 हं.
4 फांद्या ठेवल्यानंतर ज्यावेळेला फांद्याचा असा म्हणजे आपण एक छत्रीचा आकार म्हणतो तशा पद्धतीने मधला गाभ्यात काहीच येऊ द्यायचं नाही आणि 4 फट ठेवायचं.
बर बर. हं. बर.
4चं 2 फूट आलं की पुन्हा एक शेंडा कट करायचा, म्हणजे 16 15 16 फटे होते ते, तर आपल्याला तेवढं सुद्धा धरायचं नाही.
हां हां. हं, हं.
साधारण 8-10 फटे असावं पाहिजे तेवढं उत्पादन मिळते.
बर बर. मग उत्पादन कधी चालू होतं?
उत्पादन आता समजा आपण आता लागवड, आता ही छाटणी आम्ही आता लागवडीचा हंगाम आता आपल्याला 1 जानेवारीचा बी हंगाम चांगला आहे, परंतु तो रिक्सी पीक आहे, पावसाळ्यात जास्त त्रास होतो.
लागवडीचा हंगाम कोणता चांगला हो? हां. हं,
जो पावसाळ्यात यशस्वी होतो तो सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे असतो, त्याला जास्तीत जास्त दर मिळतो.
हं. बर. हं,
आणि जो उन्हाळ्यात लागवडी करतो त्याला काय होतं मग ते सतत कधीच नफा तोटा काय अडचण येत नाही.
हं. बर.
30 रुपयापासून 150 रुपयेपर्यंत सरासरी 40 रुपयेपर्यंत दर मिळतो.
हां. हं,
आता काही लोकांनी आमच्यावर प्रतिक्रिया केला, तुम्ही बोलताय सर आणि आमच्याकडे दर 5 रुपये मिळतो, पण तसं नाही होत.
हं. हां, अलीकडे. हां. हं,
आज कमीत कमी 20 रुपये दर.
हं,
आता तुम्ही नाही शेंगाला काय घातलं तर काहीच येत नाही.
हं, हं,
आता फक्त नियोजन पाहिजे तसं.
हं,
आपण जसं लहान बाळ दवाखान्यात जरा थोडं काय झालं तर लगेच येतो, त्या पद्धतीने शेवग्याची पद्धत आहे.
हं.
लोक म्हणते ते शेवगा लावला की काय हरकत नाही, लगेच आपण कुठं तर लावून नाही. आता तसं द्राक्षीपेक्षा बी
बर. उत्पादन जे 3-4 महिन्यानंतर मिळतं, लगेच घ्यायचं का मग ते शेंडा खोडायचा?
हो नाही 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 कसं होतं 3-4 महिन्यानंतर पहिलं आलं की पहिल्या ज्या वेळेला आपल्याला सुरुवातीला बरं अंदाज कळतोच.
बर. हां हां हां.
अंदाज ही नक्कीच येतो आपल्याला.
बरोबर.
जसं झाडाला तुम्ही खत, जसं शेतीला म्हणते तसं पोट भरून घातलं की पोट भरून उत्पादन मिळतं. मग आता आमच्याकडे आता चौथं पीक आहे,
कधी उत्पादन कधी घ्यायचं मग?
5व्या महिन्यापासून सुरू येतच ते, आपण सोडायचं काय गरजच नाही.
बर बर. हां हां.
दर कमी हो जास्त हो, 2.5 3.5 4 महिन्या 4.5 महिना वाजलं झालं की एक साधारण अशी एक छोटीशी कळी सुटली की त्याला शेंग बाहेर येते.
बर.
ती कळी शेंग चालू झाली की मग त्या मापानंच आपण कोणाचा तरी एखादा आपला असतो जाता येता BSc वाला, त्याला भाव एवढं थोडं मार्गदर्शन कर म्हणा, कुठं तर औषध जात जात लय मोठे औषधाची काय त्याला हे नाही, पण वेळेच्या वेळेला करायला लागतं.
तिकडं बघ. बर. 1 एकरमध्ये किती उत्पादन मिळतं सध्या?
एक एकराला झाडं साधारण 400-425 झाडं लागते, त्याला साधारण 30 किलो तर एका झाडाला उत्पादन नक्कीच मिळतं माझ्या माहितीनं, आमच्या पद्धतीनं 30पासून पुढंच, पण कमीत कमी 30.
हां हां. बर बर बर. हां.
आता लोक 70 ने म्हणते ते, कोण 80 म्हणते ते, पण 30 ते 40 जर मिळलं, 30 जरी आपण पकडलं तर 3 चौक 12, जवळजवळ 12 ते 13 टन माल निघतो.
माल निघतो.
आणि साधारण आपल्याला 70-80 रुपये शेवटचा, आपण 150 सोडून द्या आणि कमीत कमी 20, कमीत कमी ह्या दुईचा जर 35-40 जर धरला तर 12 गुणले 35 तर आपल्याला बऱ्यापैकी 3.5 लाख रुपयेपर्यंत उत्पादन मिळतं.
हं, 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 हं,
1 लाख रुपये खर्च झाला तर 2.5 लाख रुपये 7-8 महिन्यात आपल्याला मस्तमध्ये मिळते ते. उन्हाळ्यात जर एक महिनाभर आपण ज्या वेळेला आपल्याला पाकच बंद पडलेला त्यावेळेला जर पाणी कमी असलं तरी चालतंय.
हं, हं. तुमच्याकडे ऊस शेती पण आहे, पण सगळं ऊसात एवढं मिळायचं का?
हो आहे ना, ऊसात मिळत होतं पण फार जिकिरीचं असायचं, कारखानदार यायचे, चिटबाईने यायचं, वेळेत नोंद नाही तरी शेजाऱ्याच गेलं आपल्याला वाईट वाटायला लागला, त्याचा ऊस गेला, ह्या गोष्टी कटकटी व्हायच्या.
हां. हं, हं, हं. बरं. हां.
मग आम्ही नेत्याकडे जायचं, नेत्यानं पुन्हा सांगायचं आम्ही चिटबाईला सांगतो, या गोष्टीला कटाळून गेलो.
वशिलेबाजी हे ते सगळं. हां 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 हां.
आम्ही पहिल्या तोपतली माणसं, आम्हाला कधी अडचण आली नाही, पण आमच्या बरोबरच्या लोकांना अडचण यायची. मग आम्ही म्हणलं आपणच हा प्रयोग स्वतःपासून राबवू, आणखी 4 शेतकऱ्याला तयार करू.
हं. करूया. शेवग्या शेतीमध्ये छाटणीचं एक टेन्शन असते, मग कशी छाटणी असते?
हो, चटणीचा असतो की, चटणीचं टेन्शन नाही, काय नाही.
बर बर बर.
चटणीचा एक भाव घेतलेला आहे आजच्या आज. आता मी चटणीच करणार आहे.
प्रकार भरपूर आहे, लाईट छाटणी, आडवी छाटणी.
त्या तशा बऱ्याच मग तुम्ही आपण जसं BSc वाला म्हणतो कसं असली करावं तसली करावं, शेतीच्या बाबतीत शेतकऱ्यांनी म्हणायचं झालं तर आता आपण छाटणी करायला 8-10 दिवसांनी काय हरकत नाही.
हां हां हां. बर
त्याला लाईफ म्हणायचं किंवा आणखी दुसरी नावं द्यायची, ती कोणी कशी देतो मला माहीत नाही.
बर बर
माझ्या पद्धतीनं जुलैपासून आपल्याला काय छाटणी करायला काय हरकत नाही.
बर.
आणि आता केलेली ज्या वेळेला पाऊस काळ मुबलक असतो 10व्या महिन्यापर्यंत, तोपर्यंत आपण खतं, ती छाटण्या, त्याचं ती कठीण फिटीन सगळं करायचं आणि बरोबर फ्लावरिंगला आपलं 10व्या महिन्यात येतो, आपली 11व्या महिन्यात शेंग पहिल्या झुटला बाजारात येते.
हं, हं, हं. छाटणी झाल्यानंतर मग खताचं नियोजन कसं असतंय? रेस्ट पिरियडमध्ये खत द्यावं का काय नाही द्यावं, कसं आहे?
खताचं नाही ना, आता आमची स्वतःची माझी वैयक्तिक पद्धत, ज्या वेळेला आम्ही छाटणी करतो, छाटणी केली की बारका एक छोटा ट्रॅक्टर असतो, त्यानं ती बुडं चाळून घेतो.
हां हां. हं, हं,
दुसऱ्या वेळेला छोटा ट्रॅक्टर एक दुसरा येतो, त्याच्याकडनं आम्ही थोडं बांधत बांधत जातो आणि 4 फुटाचा बेड तयार करतो.
हं. बर बर.
बेडच्या आत सुरुवातीला ड्रीप बाजूला काढले की साधारण आम्ही एका एकराला 2 टेलर शेणखत, अर्धा टन कोंबडखत आणि रासायनिक खत असा आम्ही एक भेसळ डोस एकत्रित करून त्या शेवग्याच्या बुडात ह्या बाजूला एक घामेल आणि त्या बाजूला एक घामेल, रासायनिक खत अर्धा किलो त्या बाजूला आणि ह्या बाजूला एक अर्धा किलो, कोंबड खत तिकडं 2 किलो इकडं 2 किलो आणि त्यानंतर बारक्या ट्रॅक्टरनं मस्त मध्ये मजबूत बांधणी करायची आणि त्याच्यावर 2 गाड्याकडनं लेवल करून बेड घ्यायचा आणि त्यानंतर ड्रीप टाकायची.
हां. हं, हं. बर. हां. हां. हं. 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 हं.
ड्रीप टाकल्यानंतर सुद्धा एक सुरुवातीला ना मात्र पाणी एक अर्धा तास अर्धा तास अर्धा तास जास्त जर द्यायला गेलो तर आपली कळी येत नाही, काय तर होत नाही.
बर. हं.
मग सेटिंगच्या तक्रारी नाही यायचं असेल तर पाणी कमी देणे आणि पाणी कमी दिलं तर कळी जास्त निघते, कळी जास्त निघाल्यानंतर मग पुन्हा आपण मालक तोपर्यंत नाही.
हं. हं, हं, हं. बर. बरोबर. ड्रीप जे आहे दोन्ही बाजूला का एक वन साईड?
दोन्ही बाजूला, एका बाजूला जर टाकले तर खाद्य दोन्ही बाजूला टाकलेलं असतं, त्यामुळे एका बाजूच्या खाद्याचा काहीच उपयोग होत नाही.
बर. हं, हं, हं. हं.
त्यासाठी तुम्ही शासनाचं मान्य करण्यापेक्षा खाजगीतलं जिथं स्वस्तात मिळते ती ड्रीप टाका, पर दोन बाजूला टाका.
हं. शेवग्यामध्ये आता रेस्ट पिरियडमध्ये बरेच जण रेस्ट घेतात, मग तुम्ही रेस्ट पिरियडमध्ये काम करतात का?
नाही नाही, रेस्टचा विषयच येत नाही शेवग्याला.
हां, बर.
आता काय नाही, थांबायचं नाही, ते थांबायचा विषयच आला नाही.
छाटणीनंतर काही दिवस थांबतात ना लोक? हां, बर.
आता आपण 7व्या महिन्यात घेतलंय की 8व्या 9व्या सुरू झालं त्याचं काम, 10व्या महिन्यापर्यंत झालं की पुन्हा तोडतच बसायचंय.
बर बर. हं.
4 दिवसाला तोडणीचं काम चालू, म्हणजे बसायचं कुठं आहे, रान शिल्लकच राहत नाही.
हं.
फक्त एक फायदा शेतीचा होतो, आपण ज्यावेळी 12 फुटाची लागवड करतो, 12 बाय 12ची, 12 बाय 8ची, 12 फुटाचा मधला पट्टा जे आहे ती नत्र, जीवाणू, स्पोर ही सगळं तयार करायसाठी पोषक वातावरण होतं आणि रोगराईला बळी पडत नाही.
बरोबर. हं. हं, हं. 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 बर. हं.
आणि पूर्व पश्चिम लागवड जर केली तर ज्या वेळेला आपल्याला मोसंबी इकडं तिकडं वारं येतं, कुणीकडे जर आलं तर पूर्वेकडून पश्चिमेकडे 100% ती पडत नाही झाडं, अडचण येत नाही.
हं. हं. लागवड पूर्व पश्चिम महत्वाची का? बर. बर. हं.
वारा आपला बऱ्यापैकी आपल्याला पूर्वजापासून आजपर्यंत सुद्धा वारा पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे, जास्त पश्चिमेकडून वारा वाहतो, त्या दृष्टीनं आतनं निघून जाते का बाळ, सगळं काय राहत नाही.
हं, हं, हं. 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 ज्यावेळेस सेटिंग होती, कळी वगैरे लागायला लागते, त्यावेळेस पाण्याचं नियोजन कसं? कारण काय काय वेळेस काय होतंय, फ्लावरिंग गळून पडते, रोगराई वगैरे येते, मग त्यावेळेस कसं नियोजन करता तुम्ही?
काय होतंय अलीकड, ज्या वेळेला आपण त्या शेतीला कमी जर टाकला औषध सुरुवातीलाच, जे आता मी बेसळ डोस म्हणलो तो बेसळ डोस जर त्या मापान जर टाकला तर कळी पडायचा किंवा गळायचा हा प्रकार बऱ्यापैकी कमी येतो.
हं. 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 बर.
आणि तुम्हाला तसं वाटतंय, तुम्ही म्हणताय किंवा काय लोकांच्या ऐकण्यात येतंय, तसं जर लय मोठा पाऊस झाला, मोठा पाऊस जर शेजने 8 दिवस जर झाला तर मग कोणाच्या शेतीला काही येत नाही.
हं. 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 बर.
त्यावेळेला आपलं गप्प झोपायचे एक इंजेक्शन घेतलं म्हणायचं, शेतीच्या असं हे आहेत.
हं, हं. हं.
शेती गावली तर पावली, नाही गावली तर एखादा डाव सोडून द्यायचा.
हं. बरोबर.
ह्या गोष्टी सुद्धा शेतकऱ्याच्या थोडं लक्षात असतं, ती काय मीच नाही सगळीच अनुभव.
हं. आणि शेंगा ज्यावेळेस वाढत असतात त्यावेळेस पाणी कसं, किती दिवस द्यायचं, काय कसं?
हो, पाणी म्हणजे ज्या वेळेला भरगच शेंगा, आता हे शेंगा आमचे थोडे ह्याच्यात आहे, आता हे कामाकामे ह्याला एक तास 1.5 तास.
हां. हं. बर.
आणि ज्या वेळेला हीच शेंगा, आता ही अर्धा फूट शेंगा आहे, ह्या अर्धा फुटाची शेंग ज्या वेळेला 1.5-2 फूट होईल 1.5-2 फूट होईन त्यावेळेला पाण्याचा जास्त वापरायचं, का तर त्याची शेंगाला भूक वाढलेली असते आणि त्याची पचनक्रिया बी वाढते, त्यावेळेला पाणी जादा द्यायचं असं.
हां. हां. हं. बर. बर. तुम्ही तो अनुभव तुमचा 5-6 वर्षाचा आहे. मग बियाणं विकण्याचं कधीपासून तुम्ही चालू केलं?
हो. बियाण्याचं विकण्याचं काय झालं, आम्ही बी असं बी फिरत फिरत गेलो नंतर आमच्याकडे शेतकरी यायला लागलं, तुमची एवढी मोठी शेती आहे, तुम्ही बियाणं का करत नाही?
हां.
अहो नाही म्हणलं, आपला पेशा नाही, कोणी तर काही तर तक्रार येऊ नये करू नये. पण ज्या माणसाकडे आमच्यातनं काय 60-70 किलो बी गेलं त्या लोकांची एकाही सुद्धा तक्रार आली नाही.
बरोबर. बी गेलं असेल. हां. बर.
उदाहरणार्थ आम्ही निपाणीला सुद्धा बी दिलं. निपाणी म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर गेलं.
बर. बाहेर बाहेर. हां.
निपाणीच्या शेजारी बेळगाव आहे, बेळगाव त्यांना बाजारपेठ उपलब्ध आहे जवळ, आपली शेंग बेळगावला जाते.
हं. हं, हं. हं.
आमच्यातनं इथनं जायला 11 रुपये खर्च येतो, त्या शेतकऱ्याला 3 रुपये खर्च आला, माझ्यापासून त्यांना 8 रुपये फायदा मिळाला.
हं. हं.
ते इतका खुश आहे, आम्हाला आनंदात फोन करतो की बाबा तुमच्या बियाणं माझं फायदा झाला.
हं.
मग पुन्हा आम्हाला वाटायला गेले आपण सुद्धा आणखी जास्त बी घेतलं तर आणखी 4 शेतकरी तयार होते नाही.
बर. हं, हं.
ही माध्यम आम्ही आपलं ठेवलं.
हं.
ह्या माध्यमातून आम्ही आता जे काही एखादा कोणाचा फोन आहे तुमच्याकडे बी आहे का, तर आहे.
बी कसं तयार करता तुम्ही?
बी कसं करतो, चांगल्या परिपक्व ज्या झाडाला शेंगा जास्त आहे त्या ज्या व्यवस्थित दिसते ते 2.5 फुटाचे साधारण असावं, जेणेकरून आपण बी ज्या शेतकऱ्याला दुसरीकडे देतो तिथं त्याची फसवणूक होणे, त्याने बी एकरभर रान गुंतवलेलं असतं, त्याची फसगत होणे, तेवढी काळजी आम्ही त्या बियाच्या माध्यमातून घेतो.
हां. हं. हं, हं. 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 हां. आणि समजा बियाणे दिल्यानंतर परत मार्गदर्शन तुमचं?
बियाणं दिल्यानंतर ज्या वेळेला आम्ही आमच्या बी दिलं की एक आम्ही घरी बसून आपला एक आमच्या पद्धतीने एक फॉर्मेट तयार केला आहे.
हां. हं. बर बर बर.
ह्या फॉर्मेटच्या माध्यमातून लागवड कशी करायची, त्या लागवडीचा अंदाज काय घ्यायचा, आणि ज्या वेळेला तुमच्याला शेंग 2-2.5 फुटा होईल त्यावेळेला आम्हाला फोन बंद करायचा, का तर तुमचं तुमची बाजारपेठ तुम्ही ठरवायची.
हां. हां. हं. हं. हं, हं.
तोपर्यंत आम्ही बऱ्यापैकी बऱ्यापैकी 95% आम्ही माहिती देतोच.
बरोबर.
बरी जरा जरा थोडी चुकीची असेल पण खरी असेल, काही गोष्टी होत असते नाही, काय एवढा आम्ही BSc होणं असं तज्ञ नाही, पण आम्ही अनुभवातनं सांगतो, त्या अनुभवातनं नक्की आमच्याकडे BScचं नाही पण अनुभव नक्की आहे.
हं, हं. बरोबर. जो अनुभव तुम्हाला ते अनुभवाचे सगळं सांगता. हां. हं. बियाणे काका कुठे कुठे गेलं आतापर्यंत?
आता बियाणं नाही नाही निपाणी ना अख्ख्या महाराष्ट्रात, सोलापूर जिल्हा सोडला बऱ्यापैकी 100 सोलापूर जिल्ह्यात बार्शी भागात काय गेले, काय जतला गेले, काय सांगोल्यात गेले.
निपाणी एक झालं, परत अजून? बर. हं.
आमच्या पंढरपूरमध्ये आणखी कोण नातेवाईकांनी नेलं तर का तर पंढरपूरमध्ये आहेच, माळशिरसमध्ये बी आहेत.
हं, हं. हं, हं.
इथलं इथं माणूस काय म्हणतो इथलं बी बरोबर नाही तर मग बाहेरनं जायला पसंत करते ते.
हं, हं, हं.
पण मला महाराष्ट्रात मागणी आज मला रोज 10-15 फोन येते, बियाणं आहे का, तुम्ही माहिती देणार का?
बरं, बियाण्यासाठी. हं, हं.
ज्या वेळेला मला फोन येते त्यावेळेला मी म्हणलो नाही तुम्हाला पार्सल करतो किंवा काय नाही.
हं, हं.
पहिली माझी विनंती असते त्यांना प्लॉटवर या, माझ्या प्लॉटवर तुम्हाला जर यशस्वी वाटलं तर बी घ्यायचं का न घ्यायचं ते तुम्ही ठरवा.
बर. हां, बरोबर. अगोदर प्लॉट, मदर plant.
प्लॉट बघा, Mother plot बघा तुम्ही, बी कधी वर्षभर लागवडी चालू आहे त्या तशा ऊसासारख्याच.
हां. हां, हां, हां.
आता तुम्ही यायचा वारीला येता, पंढरपूर आपल्या शेजारीच आहे 10 किलोमीटर अंतराला.
बरोबर. हां, हां.
महाराष्ट्रातनं कुठं जर आला तर दर्शन घ्या.
हं.
समजा तुम्ही जर बी घ्यायचं ठरवलं, माझा दर काय समजा XYZ आहे, त्यातनं जर समजा मला धुळ्यातनं एखादा कस्टमर यायला लागला तर त्याला सांगतो तुम्ही रेल्वेने या, आणि रेल्वेचा खर्च जे काही अपडाऊन होतोय 100-200 मी देतो, त्यातनं माझं बियाची प्राईस तर द्यायला लागते, त्यातनं माझं कमी करा.
हं. हं, हं. हं. बर, बर, बर. हां.
असं आम्ही एकामेकाच्या लाईनी जुळवतो. त्याला पसंत झाल्यानंतर त्याला आम्ही एका वास्तव समोर त्याला बळजबरीने माझी पिशवी घे काही सुद्धा नाही, त्याला दाखवायचं हा माझा प्लॉट आहे, यशस्वी आहे, तुम्ही ही 100% लावू शकता.
जे काय असेल ते वास्तव. हां हां. हं. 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 हं.
आणि त्यातनं जर वाटलं त्याला नाही असं तरी बी हरकत नाही, माझ्याकडे जी काही माहिती उपलब्ध असेल ती मी देऊ शकतो.
हं. आता याचं लागवड हंगाम चांगला कुठला आणि जमीन कशी पाहिजे?
आता जमीन तर महत्वाची, हा तो महत्वाचा प्रश्न आहे.
हं. हां.
आपल्याला जमीन ही 1 फुटापासून त्या शेतीला वर जर काळं असलं तर 1 फुटापासून निचरा होणारी शेती 100% शेवग्याला बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे जे काय आपण द्राक्षे हे वेल वर्गे लावतो त्या शेतात शेवगा कुठं पण येतो.
हं. बर. हं. बर.
फक्त याला पानचट जमीन चालत नाही.
बर.
पानचट जमीन चालली तर काय होतंय मग ती आम्ही सांगायचं त्यांची माहिती आणि आमची माहिती चुकतीये.
चुकते.
आणि खडकाळ आता जी माझा आता आपण प्लॉटवर जे आहे तो आमचा 1.5 फुटापासून खाली खडूक आहे.
हां हां. बर.
किती जर पाणी दिलं तर काही शेतीला होत नाही.
बर.
पावसाळ्यात महत्वाचा विषय, त्या शेतात किती पाऊस पडू द्या, 8 दिवस पाऊस पडू द्या, 20 पाऊस द्या, फक्त पाणी खाली जावं निचरा होऊन त्या शेवग्याच्या बुडात थांबवणे.
हं. निचरा व्हायला पाहिजे. हां. हं. आणि लागवड हंगाम?
लागवड हंगाम आता लागवडीचाच हंगाम आहे आज.
बर बर.
आता जून पासून आपल्याला जुलै पासून बरगच मला वाटतं दीपावलीपर्यंत लागवड करायला काय हरकत नाही.
हं. त्याच्यामध्ये बहार लोक हे करतात.
काय नाही काय नाही, बाहेर हे जे आहे ना, फक्त काय होतंय आता मागल्या महिन्यात ज्यानं जुलैला केले, ह्याला डिसेंबरला किंवा जानेवारीला केले, जानेवारीचा एक हंगाम मस्त असतो, जानेवारी चा डिसेंबर आणि जानेवारीचा तो हंगाम आला की आत्ता शेंगा त्यांच्या लागायला लागलेत, त्या ज्यांनी माझ्याकडे बी नेलं ती.
हां. हं. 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 हो हो. हां हां. हं. हं.
पण ती काय व्हायला लागलं, रोज त्यांचा फोन यायला लागला, सर आज अशी झाली, शेंग पिवळी पडली, हिरवी पडली.
बर बर.
पण त्या शेतकऱ्यानं जर हा मग शेतकऱ्यानं त्या मनापासून जर आबदला, एखाद्या BScच्या तज्ज्ञाचा अभ्यास तिथं घेतला तर त्या शेंगाला कुठलाही धोका नाही आणि ती शेंग बाजारात 200 रुपये किलोनं गेल्याशिवाय राहत नाही.
सगळ्यांचे फोन तुम्ही रिसीव्ह करतात? हां. हं. हं. हं.
आता जे जी बाजारात आली ती शेंग आणि आमची जी उन्हाळ्यात आम्ही दुसरा जे हंगाम म्हणतो आता छटणीचा, ही दर समान राहते, त्याला हवामान कोरडं असतंय, फवाऱ्याची लय आवश्यकता नाही.
हं. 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 बर. तुमच्या दृष्टिकोन चांगला कोणता मग हंगाम?
आमचा दोन्ही बी आहे, ज्याच्यापाशी मस्ती आहे त्याला आत्ताचा हंगाम चांगला आहे, ज्याच्या हे आहे पुन्हा तर पैसे काढून घेण्यापेक्षा मग आता कसं शेतकऱ्याला दोन आहेत, दोन्ही बाजू एका बाजूला पैसे नाहीत, ह्या शेवग्याला लोन देत नाही सरकार, अनेक कुठलंही देत नाही, बँक तयारच होत नाही याला लोन दे.
बर. <laughs> बर बर. हां. रग रग आहे. हां. हां हां. हां. बरोबर. लोन देत नाही. हां हां.
शेवगा म्हणजे अनेक झाडकी पत्त्यांना अनेक जरा थोडंसं हा असं वाटायला लागलंय.
हां. बरोबर. किस झाड की पत्ती. हां हां हां.
पण आज भविष्यात थोड्या दिवसात माझ्या माहितीनं, मी पंढरपूरमधनं बोलतोय, माझ्या माहितीनं बऱ्यापैकी लोक शेवग्याकडे वळल्याशिवाय राहणार नाही.
हं, हं, हं.
ती फक्त आळशी माणसाचं पीक नव्हं.
बरोबर. हां
अनेक पुन्हा पुन्हा सांगतोय, काय लोक म्हणते शेवगा लावलं की निवांत झालं, पण आळशी माणसाचं पीक नाही.
हां हां हां. आता किती खत म्हटला तुम्ही मगाशी?
एका जागेला मोठं घ्याम्यालं, एका झाडाला एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला एक टाकलं तर त्या शेवग्याला साधारण 10 किलोचा होतोय ती खताचा, पण तेवढं टाकलं तर उन्हाळ्यात कुठल्या पद्धतीचं तुम्हाला लय मोठं बेसल डोस टाकायची गरज नाही.
एका झाडाला? हां हां. किती किलो होतं सगळं ते एका झाडाला? हां हां. हं, हं,
आत्ताच पोट भरून घालायचं का तर झाड सशक्त, सगळं सगळं त्याला आजार येत नाही, काय होत नाही.
सगळं. तुम्ही फवारण्या कशा घेतात?
फवारा आमच्याकडं असतंय की, पण काय होत नाही, पाऊस आला तर ती कुणालाच आवरत नाही, कुणालाच आवरत नाही.
फुलगळतीचं प्रमाण असते भरपूर. हां. हं, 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 हं,
तेवढाच आपला फायदा म्हणून डोस भरपूर मारायचा.
हं.
डोस मारला की त्यात ताकद राहते त्या फुलात सुद्धा, आणि जरी फुलात ताकद राहिली, हा जे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी ज्या ज्या स्वप्नात आहे ती होतोच.
बरोबर. म्हणजे पैलवान तयार करायचा होता तो लहानपणीच करायचा. हां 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 हां.
ती जसं खाद्य खातो, उगं कवा तर येऊन पट्टा बांधून पैलवान होत नाही.
लहानपणापासूनच त्याला.
लहानपणापासून त्याला अख्ख्या फॅमिलीचं त्या पैलवानावर लक्ष पाहिजे.
हां.
आमचं अख्खं कुटुंब त्या शेवग्यात समृद्ध झालंय. आम्हाला कुठं जर झोपेत विचारलं शेंगाचं काय, तर आमच्या 20-25 माणसं घरात आहेत, ती सगळी शेंगाची माहिती सांगते.
हं. शेवगा शेतीमध्ये अडचण काय भासते मुख्य?
अडचण काहीच नाही, फक्त बाजारपेठ उपलब्ध असावं.
बर बर.
बाजारपेठ सगळ्यात मोठा केंद्रबिंदू.
हां.
आमच्या इथं काय झालंय, माझी स्वतःची आणि माझ्या भावाची अशी 10-15 एकर शेत आणि गावात एक 50 एकर आम्ही तयार केलंय, त्यामुळे गावातनंच गाडी 5 टनाची जाते माझ्या.
आणि हं, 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 हं. आणि काळजी काय घ्यावी?
काळजी काय घ्यायची जोगं नाही, खत फक्त महत्वाचा विषय.
बर बर बर.
खताचे खत तुम्ही भरपूर जर पोट भरून टाकलं, आपल्याला जसं आपण कालच्या कोरोनात जी काय चांगली होती, ज्याला काय सशक्त खाल्लं, एकही माणूस दगावला नाही, उदाहरण झालं तर.
हां. हं. बरोबर. दगावलं. हां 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 हां.
आणि जी माणसं भिली भिलीच, मग ती शेवग्यात तीच आहे.
ती बी गेली, बरोबर. हां.
तुम्ही जर म्हणला शेवगा लावताना शेंगा लागल्या आणि मला फोन करते, सर आमची पिवळी शेंग पहिली पडणारच, तुम्ही जरा अपदा कष्ट करा, 100% यश आहे.
लोक शेवगा लागवड करतात, हौशेने लागवड करतात, उत्पन्न येत नाही, लगेच काढून टाकतात.
हो, नाही नाही काढायचं नाही, लगेच माहिती नाही.
तशा लोकांनी किती दिवस थांबावं?
त्या शेतकऱ्याने 100% कोणा तर बघितल्याशिवाय शेती करू नये.
बर.
एक माझा पहिला महत्वाचा मनापासून त्यांना सल्ला आहे.
हं, हं, हं.
जो माझी मुलाखत बघतोय <coughs> ते काय करतो, आलं त्यांच्यात लय उत्पन्न, तसं उत्पन्न येत नाही, त्याला मनापासून झटायला पाहिजे.
बरोबर.
जशी तुम्ही 8 तासाची नोकरी करता, काही लोक आता माझ्याकडं बऱ्याच नोकरदाराचा फोन आहेत, सर आमची मिसेस घरी आहे, मी रिटायर झालोय, सगळं चांगलं आहे, मला सुद्धा आनंद आहे, पण त्यांच्यातला एक करता जर ह्यात आबदला तर शेंग 100% लावा.
हं, हं, हं. बर. हां हां. बर. काका, किती वेळ तुम्ही देता शेतीला या?
भरपूर वेळ देतो, पण काय व्हायला लागलंय अलीकड, आता आमचं तयार झालंय सगळं, आता आम्हाला लय वेळ द्यायची गरज नाही, सगळं टक्चर तयार आहे.
बर. हं. हां. जागेवर स्ट्रक्चर सगळं उभं आहे.
कोणी जर आला आमच्यात कुठला जर माणसं म्हणला, आता माझ्याकडे कोंबड खताचा एक मोठा 5000 पक्षीचं माझ्याकडे कोंबड कुक्कुटपालन एक आहे, त्यातनं जी काय खाली जी काय गाळ राहतंय ती सगळं आमच्या शेतीला पुरेसे होतंय.
हां. हं, हं, हं. किती टर्नओव्हर होतो वर्षाला तुमचा सगळा?
वर्षाला यंदा कालच्या म्हणजे कालचा सीझन आता झालाच, मला वाटतं 55 लाख रुपये आमचं 12-13 एकरात झालं.
हं. एका सीझनला 55.
एकरा सीझनला 55 लाख रुपये झाले ते, तरी सुद्धा आम्हाला एक 6-7 एकरात कमी जरा बसलं उत्पादन, जरा छाटणी 15 लेट झाली.
हं. हं, हं. हं.
मला ते पहिलं पाहिजे तसं जे आम्हाला 5 एकरात मिळलं तसं दुसऱ्या 5 एकरात मिळलं नाहीत. म्हणजे वेळेचं आता आमच्या डोक्यात आहे, आता आम्ही
बर बर. हां. तरी साधारण एका सीझनला तुम्हाला 50 लाखापर्यंत उत्पन्न मिळतंय.
100% मिळतंय, काही अडचण नाही.
खर्च त्यातला किती होतो खर्च?
खर्च 8-10 लाख रुपये झाला की.
आता ऊसाचं उत्पादन आणि हे उत्पादन मग समाधानी आहात का तुम्ही?
हां, बऱ्याच पद्धतीनं ऊसाला आता तुम्ही करा ना हिशेब, माझ्या 17 त्रिक 51, 17 चौक 68, 700 टन ऊस, 7 त्रिक 21, 3000 जर पकडा जाऊ द्या, 25 लाख धरा, 5 खर्च गेला 20, तर इथं 40 मला राहते.
हां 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 हां. 25 लाख इकडं पण इकडं. हां हां हां.
माझ्या पद्धतीनं आबदल्यावर बघा तुम्ही, असं काय तर नाही चालत.
बर बर.
मी जे आबदतोय तेवढा अपदा आपण त्यांना कधी पण आपण त्यांची आपल्या समोरासमोर मुलाखत घ्या, 100% त्यांना पैसे मिळणार.
असं मला तर माझ्या माहितीनुसार बरोबर आहे.
समाधानी आहात तुम्ही?
समाधान आहे 100%.
तर मंडळी, आपण पाहिलं पिराची कुरोली गावातील हे उद्धव कौलगे काका यांचं नाव उद्धव आहे, त्यामुळे यांनी अनेकांचा उद्धार केला असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. कारण शेवगा शेतीमध्ये जे काय आहे ती वास्तविकता सांगण्याचं काम काकांनी केलं. आजूबाजूला ऊस पट्टा आहे, अनेक कारखाने त्या ठिकाणी आहे. काकासुद्धा एक नामांकित घराण्यामधले आहे, राजकारणाचा मोठा वारसा काकांच्या पाठीशी आहे. पण त्या ठिकाणी ऊसाची कटकट नको म्हणून काकांनी शेवगा शेतीकडे वळण्याचा प्रयत्न केला. आपल्या भावंडांच्या मदतीने, आपल्या मुलाच्या मदतीने जवळपास 13-14 एकर शेवगा त्या ठिकाणी आहे.
हो आहे.
आणि जो शेतकरी राजा त्यांच्यापाशी बी घ्यायला येतो, फोनवर बी देत नाहीत, कधीच देत नाही, दिलं नाही आतापर्यंत त्या शेतकऱ्याला.
नाही नाही दिले, पण त्याच्या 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 ताकदीने नेले त्याला.
हां बर, त्यामुळे आज ज्या ज्या ठिकाणी बियाणे गेले, ज्या ज्या शेतकऱ्याच्या रानामध्ये बियाणे पोचले, तो शेतकरी आज समाधानी आहे. शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ अशाच वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा.